हाय हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असाल. हो, मी पण मस्त आणि मजेत आहे. तर मध्ये मी 4-5 दिवसाखाली मी गावी गेले होते. तर गावाकडे गेले की लहानपणाची एक आठवण म्हणजे आपण नदीला माझ्या मोठ्या बहिणी नदीला वगैरे कपडे धुवायला जायचे. त्यावेळेस आम्ही रडून रडून त्यांच्या मागं लागून जायचो, पण आम्हाला नेत नव्हतं. तरी पण आम्ही खूप रडल्यानंतर घेऊन जायचे. मग तसंच आता माहेरी गेलं की वड्याला किंवा नदीला कपडे धुवायची ही पद्धत आहे ना, ती खूप खूप म्हणजे आनंददायक आहे. आणि कसं घरी कितीही पाणी असलं ना तरी नदीला वड्याला कपडे धुतल्याशिवाय चैनच पडत नाही. गावाला गेल्याशिवाय मज्जाच येत नाही गावाला गेल्यासारखी. तर हे बघा आमच्या गावाकडचे छोटासा वडा गावाकडचा, असे रस्ते सामसूम आहेत.
ए
हा रस्ता बघा मधला, कडेने गवत आणि गावाकडचे हे नागमोडी रस्ते आणि सामसूम रस्ता आणि मधल्या रस्त्याच्या कडेला असणारी मोठी मोठी झाडे, एकदम अशी भयानक.
अगं थांबा थांबा की. झाड बघ.
पुढून माणूस नाही, मागून पण माणूस नाही. एखादा जर शिट्टीतला माणूस एखादा एकटं चाललं तर तो त्या भीतीनेच मरून जाईल असं हे वातावरण दिसतंय कसं. तर हे बघा, पावसाळ्यात तर ह्या रस्त्याचं काहीच खरं नाही, नुसतं चिखल आणि पाणी आमचं गाव कसं भारीच.
व्हिडिओज बनवायला लागले. व्हिडिओज बनवते का?
चला, आम्ही कपडे वपडे धुवून रेडी झालो आहोत आणि घरी चाललो होतो.
गावाकडचे रस्ते,
तर वाटेत आपली माहेरची माणसं ओळखणारे आपल्याला भेटतात, बोलतात, खूप भारी वाटतं लांबून आल्यानंतर की बाबा हां, हे आपल्याला ओळखतात, बोलतात, कशा आहेत कशा नाही, प्रेमाने आपुलकीने आपली चौकशी करतात.
हे घनदाट जंगल असं दाखवायचं. चला. खरंच हे बघ की भूताचा अड्डा.
खूप भारी वाटतं, मस्त वाटतं.
असं हिरवगार दिसायले.
तर हे बघा, हे चिंचेचं झाड केवढं मोठं आहे, त्याचा घेरा.
तर भूत राहतंय का ग माव?
चला.
उन्हाळ्यात ह्या झाडाची सावली इतकी प्रचंड भारी असणार आहे.
उचला बकेट तुम्ही, पळा आता दोघी जण बांधा.
एखादा माणूस जर ह्या झाडाखाली झोपला तर तो उठणारच नाही, इतकी गार त्याची सावली आहे आणि थंड हवा. बाबा मस्तच मस्त. तर बघा ही रस्ता सुद्धा
काय लाजायचं त्यांना, अजून डोक्यात घ्यायचं सारखं.
लोक काय लाजले काय?
आहे गावाकडचं वातावरण खूप मस्त.
काय लाजत नाही.
तर माहेरी गेल्यानंतर लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात गावाकडच्या घराची लहानपणी वातावरणाची
तुला पण बघ ना, बघ ना, बघ ना, आता मातीत बघ ना कसं चमकत चमकतंय बघ काहीतरी.
तर जसं तसं सगळं आहे. लहानपणी जसं बघितलं होतं तसंच हे सगळं आहे. रस्ता आहे, साईडला गट आहे, झाडं आहेत आणि त्याच्यासमोर हा रस्ता समोरच्याला गेला तसं त्याचा मागचा रस्ता एवढा चेंज झाला आहे.
नाही ना, मातीत बघ. चमकतंय काहीतरी. रोड म्हणतोय सगळ्यांना कर.
आणि हा मधला वडा, जो मधला वडा होता तो थोडा मोठा होता आणि तो पुढं होता.
थोडी बात.
तो जसं रस्ता केला त्यामुळे ही वडा थोडा इकडे छोटा केला.
मम्मी आता
भारी आहे, परिसर आहे, खूप मोठा आहे.
इन्स्टाला रील्स बनवायचे.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेल.
ह्याच्यात टाकायचं युट्यूबला छान छान.
भीमा नदी आहे. बघ, आमच्या गावाकडच्या शेळ्या वगैरे आल्यात. आता हे काका पण मला थांबून विचारताय, तिथे कसे आहेस ग, बरे आहेस का?
बरं आहे का मामा?
मग मी पण त्यांना 5-10 मिनटं थांबून बोलले, छान वाटलं.